नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की गेल्या काही ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धांमध्ये उसेन बोल्ट नावाचा एक धावपटू होता आणि त्याने अनेक ऑलिम्पिक, जवळपास 3-4 ऑलिम्पिक सातत्याने त्याने 100 मीटर, 200 मीटर किंवा रिले अशा वेगवेगळ्या प्रकारांमध्ये त्याने प्रथम क्रमांक पटकावला. आणि आपण या त्याच्या शर्यती अनेक वेळा पाहिल्या असतील, त्याच्यामध्ये उसेन बोल्ट हा पहिला येणार किंवा तो पहिला क्रमांक मिळवणार, सुवर्णपदक जिंकणार हे त्याच्या चेहऱ्यावरनं किंवा त्याच्या एकंदरीत देहबोलीवरनं स्पष्ट होत असे. त्यामुळे उसेन बोल्ट हा सुवर्णपदक मिळवणार, मग दुसरा क्रमांक कोण असेल किंवा तिसरा क्रमांक कोणाचा असेल याची मग त्या ठिकाणी चर्चा होत असे. कारण उसेन बोल्ट हा पहिल्या क्रमांकावर येणार हे एक प्रकारे निश्चित झालेलं असे, अशा प्रकारचा त्याची कामगिरी होती की त्याचा परफॉर्मन्स होता. आणि आपण पाहिलेलं आहे शर्यतीमध्ये ती शर्यत सुरू झाल्यानंतर उसेन बोल्ट इतकी पुढे झेप घ्यायचा, पुढे तो धावत सुटायचा की बाकीचे अनेक खेळाडू जे आहेत ते त्याच्या खूप मागे पडायचे. मग त्याच्यामध्ये आपण दुसऱ्या क्रमांकावर यावं किंवा आपण तिसऱ्या क्रमांकावर यावं, निदान सिल्वर मेडल किंवा ब्रॉन्झ मेडल तरी मिळेल, अशा पद्धतीने बाकीचे खेळाडू जे आहेत ते धावायचे आणि एक प्रकारे त्यांच्यात फक्त शर्यत सुरू आहे की काय अशी स्थिती असायची. तर अशी ही उसेन बोल्टची कामगिरी होती. सध्या भारतातलं राजकारण जे आहे त्याच्यामध्ये अशीच काहीशी स्थिती झालेली आहे. म्हणजे Narendra Modi आणि केंद्र सरकार किंवा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचा भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं सरकार हे पहिल्या क्रमांकावर आहे आणि ते इतक्या पहिल्या क्रमांकावर पुढे पोचलेलं आहे की बाकीचे जे सगळे पक्ष आहेत किंवा बाकीच्या आघाड्या असतील किंवा त्यांनी केलेले सगळे जे काही गठबंधन असेल, हे सगळं जे आहे ते खूप मागे पडलेलं आहे. आता त्यांच्याच स्पर्धा सुरू झालेली आहे की निदान आपण मोदींच्या जवळपास पोचू, म्हणजे काय तर निदान आपल्याला कुठलं तरी एखादं सिल्वर मेडल किंवा ब्रॉन्झ मेडल मिळेल, म्हणजे याचा अर्थ कुठेतरी आपल्याला काहीतरी फायदा होईल. आणि त्या दृष्टीने हे सगळे पक्ष प्रयत्न करताना दिसत आहेत. आपण पाहिलं की ज्यावेळेला लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले त्यावेळेला भारतीय जनता पार्टीला 240 जागा मिळाल्या आणि बहुमत जे आहे, जे अगदी म्हटलं जात होतं 400 जागा मिळतील किंवा 350 जागा मिळतील भाजपाला एकट्याला, तर अशा पद्धती किंवा इंडियाला 400 जागा मिळतील, तर अशी काहीच स्थिती त्या ठिकाणी पाहायला मिळाली नाही.
अगदी विपरीत असे निकाल लागले आणि त्यामुळे मग त्यानंतर चर्चा सुरू झाली की आता हे काय सरकार फार काळ टिकणार नाही. मग कुठेतरी नितीश कुमार, चंद्राबाबू नायडू यांच्या मदतीने ते सरकार चालेल, पण ते फार काळ चालू शकणार नाही असं म्हटलं जाऊ लागलं. पण कालांतराने आपल्याला पाहायला मिळालं की हरियाणाचे निकाल लागले, मग आता महाराष्ट्राचे निकाल लागले आणि हे लागल्यानंतर अचानक ज्या पद्धतीने उसेन बोल्ट सुरुवात करतो शर्यतीची आणि काही कालावधीनंतर तो इतका पुढे जातो की त्यानंतर बाकीच्यांना त्याला गाठणं शक्य होत नाही, तशी काहीची स्थिती आत्ताची झालेली दिसून येते. आणि याचं कारण म्हणजे काय की आत्ता आपण पाहतोय हे सगळे जे पक्ष विरोधात उभे होते, मग Mahavikas Aghadi असेल महाराष्ट्रामध्ये किंवा देशांतर्गत पातळीवर इंडी आघाडी असेल, ते यांच्यामध्ये आता एकमेकांमध्ये कोणत्याही प्रकारचा समन्वय राहिलेला नाही. तसाही तो आधी नव्हताच, पण निदान तो निवडणुकीपुरता तो दिसून येत होता, दाखवला जात होता. आपण एकमेकाच्या खूप सोबत आहोत, एकमेकाला सोडून जाणार नाही, अशा पद्धतीच्या वल्गना केल्या जात होत्या. प्रत्यक्षात ते एकत्र नव्हते. मात्र आता जेव्हा निवडणुका पार पडल्या, आता काय पुढे आपल्याला शक्य नाही आहे, पुन्हा एकदा मोदींचंच सरकार आलेलं आहे, आता 5 वर्ष वाट बघावी लागणार आहे. महाराष्ट्रात सुद्धा जे काही निकाल लावायचे होते तशा पद्धतीने अपेक्षा होती की अशा प्रकारे महाविकास आघाडीच पुन्हा जिंकणार, पण तसंही काही झालेलं नाही. त्यामुळे मोदींना मागे टाकून आपण पहिल्या क्रमांकावर यावं ही आता आशा पूर्णपणे मावळलेली आहे. केवळ मोदींच्या नंतर आपला दुसरा क्रमांक लागेल, तिसरा क्रमांक लागेल या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. आणि ते आपण पाहतोय प्रत्येक पक्षाची जी काही देहबोली आहे, त्यांची वक्तव्य आहेत, त्यांची वागण्याची पद्धत आहे गेल्या काही दिवसांमधली, ही तेच दर्शवते. महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं की ही सगळी विधानसभेची निवडणूक जी आहे त्याच्या आधी कशा प्रकारे जहरी प्रचार होत होता महायुतीच्या बद्दल, पण आता आपण पाहिलं जेव्हा हे निकाल लागले, 230 जागा ज्या आहेत त्या मिळाल्या महायुतीला, त्यानंतर उद्धव ठाकरेंचे सूर बदलले, आदित्य ठाकरेंचे सूर बदलले, संजय राऊतांचे सूर बदलले, Devendra Fadnavis यांचं अभिनंदन केलं जाऊ लागलं, त्यांच्या भेटीगाठी वाढल्या आणि अशा प्रकारे आपण कुठेतरी त्यांच्या जवळ जाऊ निदान हा प्रयत्न होऊ लागला. अशाच पद्धतीने Sharad Pawar जे आहेत त्यांनीसुद्धा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कशा प्रकारे मैदानात उतरला याविषयी सांगितलं आणि आपल्याला हे कुठेच कळलं नाही, आपल्याला जाणवलं नाही, त्यातून हे सगळं आपला पराभव झाला हे त्यांनी मान्य केलं. म्हणजे एक प्रकारे EVMवर जे खापर फोडणं सुरू होतं ते मागे पडलं आणि कुठेतरी Narendra Modi सरकार असो किंवा महाराष्ट्रातलं देवेंद्र फडणवीसांचं सरकार असो, यांच्या कुठेतरी आपण जवळपास पोहोचू, जेणेकरून काहीतरी आपल्याला फायदा होऊ शकेल, असाच प्रयत्न होऊ लागला. आता तिकडे जम्मू काश्मीरमध्ये Omar Abdullah नॅशनल कॉन्फरन्सचे ते मुख्यमंत्री आहेत. तिकडे आता नरेंद्र मोदींनी सोमवारी सोनमर्ग लडाख याच्या दरम्यानचा एक बोगदा जो आहे त्याचं उद्घाटन केलं. अनेक वर्षांची प्रतीक्षा होती त्या बोगद्याची. Congress चं सरकार त्या ठिकाणी असल्यापासून हा प्रस्ताव होता आणि शेवटी नरेंद्र मोदींच्या कार्यकाळात तो पूर्ण झालेला आहे. त्यावेळेला Omar अब्दुल्लांनी नरेंद्र मोदींचं प्रचंड कौतुक केलं, स्तुतीसुमनं उधळली आणि सगळ्यांना आश्चर्य वाटलं की इतकी वर्ष ज्यांनी भारतीय जनता पार्टी किंवा हिंदुत्ववादी विचारसरणी यांचा प्रचंड विरोध केला ते आज एवढं कौतुकाने का बोलतायत? Omar अब्दुल्लांनी तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारचं गोंधळही झालेलं नाही आणि अत्यंत व्यवस्थित ही निवडणूक पार पडली अशा पद्धतीचं विधान केलं. म्हणजे इकडे महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण पाहिलं की सुरुवातीला EVMवर आरोप चालू होते, खटल्यामागून खटले टाकण्याचा प्रयत्न चालू होता, पण आता हळूहळू सगळ्यांना कळून चुकलेलं आहे की त्या EVMवर खापर फोडण्यात काही अर्थ नाही, काहीच होणार नाही आहे. त्यापेक्षा नरेंद्र मोदींचं कौतुक करू, त्यापेक्षा फडणवीसांचं कौतुक करू, जेणेकरून काहीतरी दुसरं पदरात पडू शकेल, काहीतरी फायदा त्यातून मिळू शकेल. तसंच Omar अब्दुल्लांचं आहे. Omar अब्दुल्लांनी तर काही दिवसांपूर्वी सांगितलं की इंडिया आघाडीचं दुकान जे ते बंद करून टाका, टाळं लावा त्याला, काय आहे त्याच्यामध्ये राहिलेलं आता. इकडे केजरीवाल आणि Congress यांच्यातला वाद आहे, तिकडे नॅशनल कॉन्फरन्स जे आहे त्याच्यामध्येही तिथे Congress चं काहीच स्थान नाही आहे जम्मू काश्मीरमध्ये. अशा परिस्थितीत इंडिया आघाडी आहे कुठे? आणि म्हणून मग सगळ्यांचा प्रयत्न हाच आहे की नरेंद्र मोदींचं कौतुक करायचं किंवा त्या त्या राज्यात जर तिकडे भाजपचं सरकार असेल तर त्यांचं कौतुक करायचं, कारण निदान त्यातून आपल्याला त्या योजना ज्या आहेत त्यांचा लाभ मिळवता येईल, निधी जो असेल त्यातला काही हिस्सा मिळू शकेल, आपल्या इथे काही पायाभूत सुविधांच्या योजना असतील तर त्या आपल्या इथे येऊ शकतील, त्यातून आपल्या राज्याचा विकास होऊ शकेल, हे ओळखलेलं आहे. आणि म्हणून Omar Abdullah जे ते नरेंद्र मोदींची स्तुती करतायत आणि त्यातून ते सांगण्याचा प्रयत्न करतायत की शेवटी आपल्याला जर राज्य करायचं असेल, जम्मू काश्मीरमध्ये जर आपल्याला राज्य करायचं असेल नीट, तर त्यासाठी केंद्र सरकारच्या सोबत राहणं, त्यांच्या योजनांचा लाभ उठवणं आणि आपल्या जनतेला तो लाभ मिळवून देणं हे आवश्यक आहे. आणि त्या पद्धतीने Omar अब्दुल्लांनी केलेलं हे वक्तव्य आहे. म्हणजे या सगळ्या पक्षांनी, इंडिया आघाडीतले असो किंवा Mahavikas आघाडीतले असो, हे पक्ष जे आहेत ते ओळखू लागलेले आहेत की आपलं आता काय स्थिती आहे आणि आपल्याला काय केलं पाहिजे. अर्थात त्याच्यामध्ये Congress जी आहे ती नरेंद्र मोदींच्या विरोधात आहेच, पण त्याच्यामुळे, आणि ती विरोधात राहणारच आहे, राष्ट्रीय पक्ष आहे, भारतीय जनता पार्टीचा अगदी कट्टर विरोधक असं आपण म्हणू शकतो, पहिल्या क्रमांकाचा विरोधक म्हणून त्या पक्षाकडे पाहू शकतो.
पण त्यांनी ज्या पद्धतीने द्वेषभावना बाळगलेली आहे ती कमी झालेली नाही अजून. पण इतर पक्ष जे आहेत, Congress सोबत इंडिया आघाडीत असलेले किंवा Mahavikas Aghadi त असलेले, त्यांना हळूहळू कळायला लागलेलं आहे की Narendra Modi, Devendra Fadnavis किंवा भारतीय जनता पार्टी हेच पहिल्या क्रमांकावर राहणार आहेत. त्यांना आपण ओलांडून पहिला क्रमांक आता मिळवणं अशक्य आहे. निदान त्यांच्या जवळपास जाणं, जेणेकरून आपल्याला सिल्वर मेडल मिळेल, ब्रॉन्झ मेडल मिळेल आणि त्यातून काहीतरी लाभ आपल्याला होऊ शकेल, आपल्याला काही योजनांचे लाभ मिळतील, आपल्यावर कुठेतरी या भारतीय जनता पार्टीचा का केंद्र सरकारचा वरदहस्त राहील, त्यांची खप्पामर्जी आपल्यावर होणार नाही, याचा प्रयत्न यांचा सुरू आहे. केजरीवाल, Congress हे मात्र भारतीय जनता पार्टी, Narendra Modi यांच्या प्रचंड विरोधात आहेतच, त्यामुळे ते या शर्यतीच्या खूप मागे राहिलेले आहेत. आता ही शर्यत जी आहे ती मोदींच्या नंतर दुसरा क्रमांक कोणाचा, तिसरा क्रमांक कोणाचा यासाठी सुरू आहे आणि त्यासाठी हे कौतुक केलं जाते. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.